जरा साईडला सरा की.
मी करा, मी.
थोडं मागे सरा ना.
मी करा जरा.
त्याच्या मागे, त्याच्या मागे.
राजघराण्यातील आपले बाबाराजे यांना पाठिंबा दर्शवला आहे आणि राजघराणे तर आहेच, शिवाय त्या आपण पाठिंब्यामध्ये तसं सगळं दर्शवलेलं आहे की नागपूर अधिवेशन ज्यावेळी होतं त्यावेळी सर्वप्रथम बाबांनी मराठा आरक्षणाचा विषय मांडलेला. 2016 सालापासून ज्यावेळी मोर्चा आपला सुरू झाला, मोर्चा काढायचं नियोजन झाल्यावर आम्ही बाबाराजेंना भेटलो. त्यावेळी ते सांगितले की बाबा कोणाविरुद्ध, कुठल्या जातीविरुद्ध मोर्चा नाही निघाला पाहिजे, कुणाच्या हिस्सातला आरक्षणाचा विषय वगैरे. त्यावेळी झाला सगळा विषय की असं काय नसलं तर हा बाबा मोर्चा हे करा, मी त्याला पाठिंबा देतो. त्या अटीवर त्यांनी खूप 2016पासून सहकार्य केलं. मग मोर्चा असो, आंदोलन असो, रास्ता रोको असो, कॅन्डल मार्च असो, अशा सगळ्या जवळजवळ बाबाराजे साताऱ्यात असले आणि कुठलाही साधा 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 कार्यक्रम असला मराठा क्रांती मोर्चातला तर त्यांची हजेरी राहिलेली आहे. आणि एवढंच नाही, आता या ठिकाणी काही जास्त मी बोलू शकत नाही, पण अगदी MSEBच्या ज्या 17 जागांचे जे नियुक्तीपत्र आपण जाऊन काढलेलं, त्याच्याही सूचना आणि अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना देऊन तेही नियुक्तीपत्र वगैरे त्यांनीच काढायला लावले सातारा जिल्ह्याचे. आणि या ठिकाणी आता निंबाळकरांनी पुढं काय अपेक्षा आहे ते हॉस्टेलचे वगैरे सांगितलेच आहे आणि बाबांनी ते मान्य केलेले आहे. आणि संपूर्ण आजपर्यंत 8-10 वर्षात जे काही सहकार्य बाबांनी केलंय आपल्याला मराठा क्रांती मोर्चाला, त्याबद्दल अख्खा सकल मराठा समाज त्यांचा आभारी आहे आणि राहील. या ठिकाणी सर्वजण आपण आलात, बाबाराजांनी आपला वेळ दिला आणि आपण जो पाठिंबा दर्शवला आहे त्याबद्दल सर्वांचे आभार आणि बाबाराजांचे आभार.
एक मराठा, एक मराठा.
या ठिकाणी आम्ही सर्व मराठा क्रांती मोर्चा राजधानी साताराचे सर्व समन्वयक, सर्व समाजाच्या वतीनं आम्ही समाजाची सर्वांची परमिशन घेऊन आम्ही आज महाराजांना एकमताने पाठिंबा जाहीर करत आहोत. कारण की पाठिंबा जाहीर करण्यापेक्षा समाजच त्यांच्याबरोबर आहे, कारण की ते समाजाबरोबर असल्यामुळं समाजाचं कर्तव्य आहे की समाजानं पण त्यांच्याबरोबर राहणं हे समाजानं मान्य केलेलं आहे. आणि समाजानं मान्य करण्याच्या आधी त्यांनी समाजाबद्दल केलेला त्याग, त्यांच्या राजघराण्याचं असलेलं समाजाबद्दल त्याचं प्रेम आणि ते नुसतं सामील होणं हा त्यांचा उद्देश नाही, तर समाजाला काहीतरी मिळवून देणं हा त्यांचा उद्देश असल्यामुळे समाज पण त्याच प्रतीने त्यांच्याकडे पाहत आहे आणि यापुढेही समाजाबरोबर ते राहतील आणि समाज पण त्यांच्याबरोबर राहील आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी ते झटतील अशा अपेक्षा करून त्यांना मराठा समाजाने आज पाठिंबा जाहीर केला.
दोन तीन.
महाराज साहेब, ही मराठ्यांची राजधानी सातारा म्हणून ओळखली जाते. आपण नेहमी आंदोलनात जरांगे पाटील आले तेव्हाही तुम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. आमची सर्वांची एक थोडीशी मागणी आहे की मराठ्यांच्या राजधानीत छत्रपतींच्या गादींच्या आशीर्वादाने तर साताऱ्यात मराठा भवन एक काहीतरी झालं पाहिजे. मुख्यमंत्री सुद्धा मराठा साताऱ्याचेच आहेत. आपल्या तुमच्या पुढाकाराने हे मराठा भवन साताऱ्यात व्हावं, एक मराठ्यांच्या मुलांसाठी वसतिगृह व्हावं आणि गड किल्ल्यांसाठी थोडंसं तुमचं लक्ष असतेच, पण त्यासाठी आणखी त्यासाठी निधी कसा येईल यासाठी तुमचं सहकार्य असावं एवढे.
की सर्व सकल मराठा समाजाचे आपण जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आपले या सगळ्या चळवळीचे जनक ज्यांना आपण म्हणू, म्हणजे माननीय जरांगे पाटील यांचं मनापासून मला पाठिंबा दिला त्याबद्दल आभार मानतो. गेल्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या वेळेला आपल्या मराठा समाजाचे प्रश्न <clears throat> निर्माण झाले, रस्त्यावर उतरण्याची ज्या ज्या वेळेला वेळ आली किंवा समाज म्हणून ज्या ज्या वेळेला समाजाची मागणी किंवा ही आली त्यावेळेला मी माझ्या परीनं समाजाबरोबर राहण्याचं काम केलंय. नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा मराठा आरक्षणावरचा विषय चर्चेला घेऊन त्याच्यावर सरकारला सुद्धा, जरी सरकारचा आमदार होतो तरी सरकारला त्याच्यावर उत्तर द्यायला लागलं आणि ती चर्चा त्यावेळेला बरेच दिवस चालली, सगळे आमदार बोलले, पण मला एक अभिमान आहे की मला ती सुरुवात करून देता आली. आणि नक्कीच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी म्हणजे हा लढा आपला चालू राहणार आहे. जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवायला लागणार आहे आणि त्याच्यामध्ये समाजाबरोबर मी कायम आहे. माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे की मराठा समाजातील गरजू जी कुटुंब आहे त्यांना 100% आरक्षणाचं जे काही असेल तो फायदा झाला पाहिजे. त्यांची परिस्थिती सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक या सर्व याच्यामध्ये त्यांची परिस्थिती सुधारली पाहिजे. समाज जो काही काही नाही काय म्हणायचं, अनेक वर्षापूर्वी होता ती समाजाची परिस्थिती आता गावोगावी राहिलेली नाही आहे. आज मराठा समाज जरी संख्येनं मोठा असला तरी आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या तो दुर्बल झालेला आहे असं नक्कीच आपल्याला बघायला वाटतं. आणि नक्कीच माझ्या पक्षामध्ये सुद्धा, भाजपमध्ये सुद्धा मी याचा पाठपुरावा सतत मी, उदयनराजे आम्ही दोघेही करत राहू आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवू. त्याचबरोबर आता जो विषय आपल्या मुलांच्या हॉस्टेलचा झाला तर ही मागणी आपण दिली, पण याआधीच मी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांकडं आणि देवेंद्रजींकडं मागणी ठेवली होती की तुम्ही कोल्हापूरला त्यांनी पहिलं काय म्हणायचं आपलं हॉस्टेल त्यांनी तिथं दिलंय. म्हणलं साहेब, कोल्हापूर एवढंच सातारचं पण महत्व आहे एखाद्या.